राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते राजन पाटील आणि माजी आमदार यशवंत माने यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये बुधवारी अधिकृत प्रवेश केला आहे. मोहोळचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते राजन पाटील यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. बुधवारी मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी माजी आमदार यशवंत माने, लोकनेते साखर कारखान्याचे चेअरमॅन विक्रांत पाटील तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष अजिंक्य राणा पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितले की सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यासाठी आम्ही पूर्ण क्षमतेने काम करू. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना की आम्ही निष्ठेने राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली चाळीस वर्ष त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो. इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदी मोदीजींचं नेतृत्व या राज्यामध्ये, आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल, अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊ इथं आश्वासित करतो.
तर माजी आमदार यशवंत माने यांनीही भाजपमध्ये प्रवेशाबद्दल समाधान व्यक्त करत म्हणाले की आगामी निवडणुकांमध्ये सोलापुरात भाजपचे सर्वाधिक सदस्य निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण एक दिलाने प्रयत्न करू.
एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचे काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिन दादा आणि जया भाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखे सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया. आणि येणारी जिल्हा जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल, एवढंच बोलतो.
या सोहळ्यात सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, ग्रामीण जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार यांच्यासह राजन पाटील यांचे मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. या प्रवेशामुळे सोलापुरातील राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.